आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी अमरावती महापालिकेचे आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांच्यावर शाई फेकली होती. तसेच शाई फेकणारे घटनास्थळावरून पसार झाले होते. त्यानंतर मनपा आयुक्त यांनी दिलेल्या तक्रारीवरून राजापेठ पोलीस ठाण्यात 11 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मालानी म्हणून होते, त्यांनी मला असे फोन केला की वारंवार सकाळपासून 9 फोन केले जवळपास, आणि त्यांनी 9 फोन करून मला अशी विनंती केली की राजापेठ पुलाच्या खाली जो अंडरपास आहे तिथे पाणी लीक होते आणि त्या लीक होणाऱ्या पाण्यामधून वाहनं स्लिप होतात, तर ती स्थळ पाहणी करायला यावं. मी ऑफिसच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे मी माझे सिटी इंजिनियर श्री पवार यांना तिथे स्थळावर पाठवलं होतं. तथापि त्यांनी परत पुन्हा फोन करून आमदार साहेब इथे येणार आहेत आणि साहेब तुम्ही आलात तर बरं होईल असं म्हणून त्यांनी मला वारंवार विनंती केली. आमदार साहेब येणार आहेत आणि त्यांनी विनंती केल्यामुळे मी स्थळावर गेलो. स्थळाची पाहणी करताना अचानकपणे 2 लेडीज आल्या आणि त्यांनी शाई फेकायचा प्रयत्न केला. माझ्या सिक्युरिटी गार्डनी आणि माझ्या ड्रायव्हरनी त्यांना दोघांनाही धरलं आणि सिक्युरिटी गार्डनी धरलं असताना तिसरी महिला मागून येऊन माझ्या पाठीवर त्यांनी शाई फेकली. असा प्रकार घडला. तत्काळ आम्ही तिथून माझे सिटी इंजिनियर, माझे सिक्युरिटी गार्ड आणि माझे जे कोणी ड्रायव्हर होते या तिघांनी मला तत्काळ तिथून हटवलं. आम्ही गाडीत बसलो आणि गाडीत बसून मी माझ्या बंगल्यावर परत आलो.
सर, रीतसर तक्रार दिली आहे का तुम्ही?
हो, याबाबतची रीतसर तक्रार तिथे जे जे होते, मी मालानींना ओळखत होतो आणि येवतीकरांना ओळखत होतो, बाकीच्यांना मी ओळखत नव्हतो. तथापि जी काही आपली सोशल मीडियावर जे काही क्लिप आली त्या क्लिपमधनं ती जी मला लोकं दाखवली तर त्यांची नावं मला सांगण्यात आली. त्याच्याप्रमाणे त्या सगळ्याविरोधात मी रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, धक्काबुक्कीचा तिथं प्रयत्न झालाय का?
हो, धक्काबुक्कीचा सुद्धा प्रयत्न झाला. त्याच्यामध्ये शाई फेकून धक्काबुक्कीचा सुद्धा प्रयत्न झाला आणि पूर्ण अंगावर धक्काबुक्की करून त्याच्याचबरोबर गाडीवर सुद्धा स्क्रूड्रायव्हरच्या मार्फत गाडीवर सुद्धा माझ्या शासकीय वाहनावर काचावर सुद्धा काच फोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. ज्यावेळेला मी आणि माझा ड्रायव्हर आणि आमची सिक्युरिटी आम्ही गाडीकडे धावत पळत येत होतो त्यावेळेला ते आम्हाला बघून घाबरून निघून गेले.
राजापेठ पोलिसांनी युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांवर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी भादवी कलम 307, 353, 143, 504, 506 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी 3 महिला, 6 पुरुष अशा 9 जणांना अटक सुद्धा करण्यात आली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता राजापेठ पोलीस पुढील तपास करीत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.